सुंदर ते ध्यान उभे विटेवरी कर कटावरी ठेवूनिया. आषाढी एकादशी. आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी ही हिंदू पंचांगातील तिथी आहे. हा वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव आहे. वैष्णवांसाठी या पवित्र दिवसाचे खूप महत्त्व आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी एकादशी किंवा आषाढी एकादशी म्हणतात. आध्यात्मिक धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व आहे. या दिवशी देव निद्रिस्त होतात अशी समजूत आहे. देवशयनी एकादशीबद्दल असे मानले जाते, या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात शेषनागावर झोपी जातात. धार्मिक मान्यतेनुसार मनुष्याचं एक वर्ष हे देवांची एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवांची रात्र असते आणि उत्तरायण हा दिवस असतो. आषाढ महिन्यातील कर्क संक्रांतीतील उत्तरायण पूर्ण होते, म्हणून आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात एकादशीतील देवशयनी किंवा हरिशयनी म्हणतात. यानंतर भगवान विष्णू कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला म्हणजेच प्रबोधिनी एकादशी दिवशी जागे होतात. हा काळ चातुर्मास म्हणून ओळखला जातो. हा पावसाळ्यासोबतच चालू होतो. विष्णूला प्रसन्न करण्यासाठी उपासना व उपवास केला जातो. भविष्योत्तर पुराणात कृष्णाने युधिष्ठिरला शयनी एकादशीचे महत्त्व सांगितले आहे. ब्रह्मदेवाने त्यांचा पुत्र नारदांना एकदा महत्त्व सांगितले आहे. राजा मंडिताची कथा. धर्मनिष्ठ राजाच्या देशात 3 वर्ष दुष्काळ पडला होता. परंतु राजांना पर्जन्य देवतांना प्रसन्न करण्याचा उपाय सापडला नाही. अखेरीस अंगिरस ऋषींनी राजाला देवशयनी एकादशीचे व्रत पाळण्याचा सल्ला दिला. असे केल्यावर विष्णूच्या कृपेने राज्यात पाऊस पडला. ही आहे आषाढी एकादशीची कथा. सर्व भक्तांनी ऐकावी व.